नमस्कार मंडळी, मी तुमची मालाबाई म्हणजे स्नेहा. आज आम्ही आहोत पुष्करच्या. आज आमचा vlog इथून सुरू होता. आवाज थोडासा खराब आहे. आम्ही रेडी होऊन खाली आलो. किधर आहे रे अपना?
हा,
आम्ही कुठे आलो आहे सध्या?
ब्रह्माजीच्या मंदिरमध्ये, जे भारतातील आणि विश्वातील एकमेव अं, जी देवस्थान आहे ब्रह्माजीचं, ते आहे पुष्करमध्ये.
ब्रह्माजी के मंदिर.
तर तिथं आम्ही चाललो आहे आणि मग तुम्हाला पुढचं vlog दाखवतोस.
तर असं म्हणणं आहे याचं की विश्वामध्ये आणि भारतामध्ये ब्रह्माजीचं मंदिर फक्त एकच आहे आणि ते म्हणजे हे पुष्कर.
आमच्यासोबत आमचं
तर आम्ही पुष्कर म्हणजे ब्रह्माजीच्या मंदिराचं दर्शन करायला चाललो आणि आणि आमच्यासोबत आमची पुरी मंडळी आहे, भजन मंडळी.
किती खतरनाक हवेली आहे बाय.
तो और भैया और भाभी हो.
तू यार भलकेच बोलतो.
इस इसका चवन्या गमी थी, देख लो, देख सकते हो, चवन्या गमी है उसकी.
बेटा, तिला मराठी समजलं ना गलतून. आम्ही आता चाललो आहे मंदिरात जवळ आलो. इथं खतरनाक खतरनाक मार्केट आहे. आता आता काय भेटलं आपल्याला?
दंबुक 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 दंबुक.
दंबूक. त्याला बंदूक मनात म्हणजे दंबूक भेटली. आम्ही आरती चाललो भाई, भल्लं महाग आहे पण आरतीला शंभर रुपयाचं एवढं.
तर हे आहे श्री ब्रह्मा मंदिर. हे भारतात आणि पूर्ण विश्वातही कुठेच याचं मंदिर नाही आहे. एकमेव मंदिर आहे फक्त पुष्करमध्ये. याच्या मागचं थोडंफार रिझन मला माहिती आहे, ते तुम्हाला सांगते. कारण की सावित्री म्हणजेच ब्रह्माजीच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी त्यांना श्राप दिला होता, म्हणून त्यांचं दुसरं मंदिर कुठेच नाही आहे.
आमचं दर्शनही झालं, छान आहे. फर्स्ट टाइम पाहिलं, फर्स्ट टाइम असं मंदिर पाहिलं आहे ना.
हा, ते ब्रह्माजीचं.
तर म्हणजे हे मंदिर आपल्या पूर्ण भारतात कुठंच नाही आहे, म्हणजे हे एकमेव मंदिर आहे.
ब्रह्माजीची वेदबुक होते, जी वेदबुक असते ना जुनीवाली.
हे आहे ब्रह्माजीची वेद बुक. दर्शनही केले आणि शॉपिंगही केली. थोडीशी शॉपिंग केली, जास्त नाही, कारण की वेळ नाही आहे. मी राजस्थान फिरणार आहे प्रॉपर, तर थोडंसं केलं.